सातपूर अतिक्रमण विभागाचे गाडी प्रमुख भगवान सूर्यवंशी यांच्यावर लाचखोरीचा आरोप, ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल, त्यांनी दिली माहिती. सातपूर महापालिकेच्या अतिक्रमण विभागात गाडी प्रमुख म्हणून कार्यरत असलेले भगवान सूर्यवंशी सध्या एका व्हायरल ऑडिओ क्लिपमुळे अडचणीत सापडले आहेत. गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर एक ध्वनिफीत मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून त्यात भगवान सूर्यवंशी यांनी पैशाची मागणी केल्याचा आरोप एका व्यावसायिकाकडून करण्यात आला आहे. सदर ऑडिओ क्लिपमध्ये संबंधित व्यावसायिकांनी सूर्यवंशी यांच्यावर कथितरित्या पैसे घेतल्याचा आरोप केला आहे. मात्र यावर प्रतिक्रिया देताना भगवान सूर्यवंशी यांनी हे आरोप फेटाळून लावत, मी प्रामाणिकपणे काम करतो, कोणत्याही प्रकारची लाच किंवा गैरप्रकार माझ्या वतीनं झालेला नाही, मला बदनाम करण्याचा कट काही व्यावसायिकांकडून केला जात आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. जर मी खरोखरच पैसे घेतले असतील तर त्याचा ठोस पुरावा किंवा माझा फोनवरील संभाषण समोर आणावं, असं आव्हान देत भगवान सूर्यवंशी यांनी आपली बाजू मांडली आहे. दरम्यान या प्रकरणात लवकरात लवकर खुलासा न झाल्यास भगवान सूर्यवंशी यांनी संबंधित व्यापारी आणि ऑडिओ क्लिप व्हायरल करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. आणि या प्रकरणामुळे महापालिकेच्या अतिक्रमण विभागात खळबळ उडालेली असून सत्य काय आहे हे पुढील तपासानंतर स्पष्ट होईल.
कळालं ते कोण आहे, काय आहे, कोण कुठं, नाव नाही, गाव नाही, नाव घेऊन काही लोक काय करतात. आता आमची अतिक्रमण मोहीम जोरात चालू आहे. याचे किती आरोप झाले, आम्ही अतिक्रमण मोहीम थांबवणार नाही.
पण ज्या बातमीमध्ये जो उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये ज्या व्यक्तीने फोनद्वारे ज्या पत्रकारांना माहिती दिली त्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव पण नाही आहे, फोटो पण नाही आहे. तर अतिक्रमण विभागाला कुठं बदनामी करण्याचं कारस्थान चालू आहे?
बदनामी करण्याचा प्रश्न आहे ना. आता कारवाई चालूच आहे जोरात, याच्यापुढे कारवाई अजून जोरात चालू राहणार आहे. आणि कोण आहे तो पत्रकार, कोणी काय मुलाखत दिली, काय प्रूफ दाखवा, काहीतरी लोकांना दाखवा ना, खरं काय खोटं काय. काही संबंध नसताना असं बदनामी करत असेल तर मग आमची मोहीम थांबणार नाही. आमच्यावर किती आरोप झाले असे, आम्ही मोहीम थांबवू शकत नाही.
सोशल मीडियावरती त्या बातमीमध्ये असं पण दाखवण्यात आलं आहे की तुम्ही दारू पिऊन त्यांच्याकडनं पैशांची मागणी केली, पण त्या बातमीमध्ये असं कुठे दिसत नाही की तुमची फोनद्वारे म्हणजे बोलतानाच काही भ्रमणध्वनीद्वारे त्या व्यावसायिकाने त्या पत्रकारांना माहिती दिली. त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आता काही बोलत असतील ते काही सांगतील, आपण ते कसं काही मागणी करणार आपण ते. आता दारू पितो का नाही यांना माहिती आहे का आपण माळकरी आहे का नाही? आणि पंढरपूर वारीवाली माणसं आहे आम्ही.
तुम्ही त्या पत्रकारावर तुमचं नाव घेतले, त्याच्यावर काय तुम्ही मानहानीचा
मी हे जर त्यांनी खुलासा नाही केला यांनी व्यवस्थित, पण पत्रकार येते, आम्ही त्याच्यावर मानहानी गुन्हा दाखल करू शकतो, करणार.
अतिक्रमण विभाग आता याच्यानंतरून काय ॲक्शन मोडमध्ये असेल? जे
ॲक्शन मोडवर पहिलं पण होतं आणि आत्ता पण राहणार. आम्हाला वरिष्ठांपासून आदेश असतो की कार्यक्रम आमचा अतिक्रमण मोहीम द्वारा चालू करायची आम्हाला, कारण खूप रस्त्यावर अडचणी झाल्या, ॲक्सिडेंट होत्या, अशोकनगर झालं, शिवाजीनगर झालं, सातपूर झालं. आता आम्ही नाही कारवाई कामं नाही करायचे ते आरोप करणार आम्हाला, आणि त्यांनी सिद्ध करावं ना, जो कोणी असेल ना त्यांनी सिद्ध करायला पाहिजे आम्हाला. हे बिलकुल चालणार नाही आता याच्यापुढं.